संघर्ष पत्रकार संघ ठाणे जिल्हा संघर्ष पत्रकार संघ आयोजित मासिक सभा वर्षासहल व स्नेहभोजन कार्यक्रम चोंडे येथे संपन्न. आज संघर्ष पत्रकार संघाची मासिक सभा वर्षासहल व स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाध्यक्ष योगेशजी हजारे यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह चोंडे येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने वर्षासहल तसेच स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने संघर्ष पत्रकार संघाची पुढील वाटचाल काय असेल या संदर्भात चर्चा करण्यात आली. तसेच महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगा म्हणजे कोकणकडा येथे भेट देण्यात आली. त्यानंतर जलविद्युत प्रकल्प चोंडे येथे घाटघर प्रोजेक्ट येथे भेट देण्यात आली. या सभेला संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेशजी हजारे, तालुका अध्यक्ष रवींद्र सोनवले, सल्लागार दिलीप वरकुटे, जिल्हा सचिव अंकुश सातपुते, तालुका सचिव अंकुश भोईर, सहसचिव विठ्ठल धारवणे, तालुका उपाध्यक्ष अतुल भोईर, रवींद्र खाडे, संजय फरडे, निलेश पिशे, कुमार भोईर, गणेश वाघ उपस्थित होते. या सभेचे सूत्रसंचालन अंकुश सातपुते यांनी केले, तर सर्व पत्रकार संघाच्या सदस्यांना मोलाचे मार्गदर्शन जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांनी केले.
जा उभ्या राहा.